मंजू आणि Satya मध्ये होणार गैरसमज, Satya बदलणार का आपला निर्णय? constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे Satya मंजूचा लवकरच डिवोर्स होणार आहे, पण दुसरीकडे दोघांनाही आता एकमेकांवर प्रेम झाले. दोघांनाही एकमेकांच्या प्रेमाचं याड लागलंय आणि अशातच आता हे सत्य मात्र अजून एकमेकांसमोर आलेले नाही आणि त्याआधीच दोघांमध्ये मोठा गैरसमज होताना आपल्याला दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की बलमा Satyaला वॉर्निंग देतोय, त्याला ताकीद देत म्हणतोय की जर तुला वाघमाऱ्यांपासून डिवोर्स नको असेल तर तुला त्यांना लवकरात लवकर तुझ्या मनातलं सगळं सांगावं लागेल, तुझं प्रेम व्यक्त करावं लागेल, तरच ठीक आहे, नाहीतर तुम्ही दोघं वेगळे व्हाल म्हणून. त्यानंतर Satya घाईघाईने पोहोचतो मंजूच्या ऑफिस पर्यंत, म्हणजेच पोलीस स्टेशन पर्यंत. तिथे Satyaला Priya भेटते आणि Priya Satyaला चुकीची माहिती देते. त्याला म्हणते की तू इथे मंजूला भेटायला आलायस का? पण मंजू तर पोलीस स्टेशन मध्ये नाहीच आहे, ती मौर्य सरांबरोबर बाहेर गेली आहे आणि मला वाटतंय की मंजू आणि मौर्य सरांमध्ये काहीतरी चालू आहे म्हणून. हे ऐकल्यावर Satya खूप नाराज होतो आणि तिथून निघून जातो. त्यानंतर मंजू इकडे Satyaची वाट बघत थांबलेली असते, तेव्हा Priya तिथे जाते आणि मंजूला विचारते, तू Satyaची वाट बघतेस का? तर असं असेल तर वाट बघू नकोस, निघून जा म्हणून, Satya काही तुला घ्यायला येणार नाही. तर Priya इकडंही खोटं बोलते आणि तिथून निघून जाते. आता मंजू आणि Satya दोघंही टेन्शन मध्ये आहेत की नेमके ते एकमेकांना का भेटू शकले नाहीत आणि Satya मात्र नाराज झालेला आहे, जो बलमा समोर जाऊन म्हणतो की एका पोलिसीला पोलीसच मुलगा आवडेल हे माझ्या लक्षातच आलं नाही. तर आता दोघांमध्ये मोठा गैरसमज झालाय. बघणं फार महत्वाचं असणार आहे की हा गैरसमज दूर कसा होणार आणि Satya Manju आपल्या मनातल्या भावना एकमेकांना सांगू शकणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.